रामकृष्ण हरी. अं, खूप दैवी अनुभव आहे की या ठिकाणी आमच्या प्रमोशनची सुरुवात होते, लुक रिव्हील झालेलं आहे आणि खूप भावूक सुद्धा झालो होतो आम्ही चौघही. अं, लोकांचा जो काही रिस्पॉन्स होता, लोकांचं जे काही प्रेम मिळत होतं त्यासाठी. तर पहिल्यांदा असं काही घडलं आळंदीत की जसं महाराज म्हणत होते की इथे आत्तापर्यंत कधी प्रमोशन झालं नाही आहेत आणि इतक्या सुंदर विषयाचं पहिल्यांदा हे प्रमोशन होतंय. माझ्या मते माऊलींचेच आशीर्वाद आहे आणि त्यांच्याच आशीर्वादामुळे हे सगळं काही
संत निवृत्तीनाथांची भूमिका साकारतेस तर कसं वाटतं, काय सांगशील, ही भूमिका तुझ्याकडे कशी आली, कशा?
अं, दिग्पाल दादाने मला फोन केला होता की अक्षय अमुक अमुक महिन्यात काय करतो, म्हटलं फ्री आहे. तो म्हणाला की मी एक सिनेमा करतो, त्याच्यात काम करायचं. म्हटलं ओके. ऑफकोर्स दिग्पाल दादासारखा इतका सुंदर डिरेक्टर आपल्याला वाटेल आणि हे खूप नशिबाचं भाग आहे. आणि मग त्याने मला विचारलं की Sant Dnyaneshwarnchi Muktai नावाचा सिनेमा मी करतोय, त्याच्यात निवृत्तीनाथांचा रोल तुझा आहे. मी त्याला दोनदा विचारलं, खरंच खरंच मला म्हणजे तुला खरंच वाटतंय का? तर तो म्हणाला हो, मला विश्वास आहे, तू करशील याची खात्री आहे मला. तर त्या, त्याने दाखवलेल्या विश्वासामुळे माझं, माझ्या वाटेला हे पुण्य आलं.
त्या भूमिकेमध्ये तू खरंच इतका सुंदर दिसतो की खरंच प्रत्यक्ष निवृत्तीनाथ वाटतोस. तुम्ही सगळे खरेच ज्ञानेश्वर, सोपानदेव, मुक्ताबाई, निवृत्तीनाथ हे सगळं खरंच वाटतं. खूप सुंदर रंगभूषा बद्दल काय सांगतो?
ह्याचं सगळं क्रेडिट दिग्पाल दादाला आहे, कारण त्याने हे व्हिज्युअल केलं होतं, त्या-, त्याचं हे व्हिजन आहे, त्यामुळे ह्याचं संपूर्ण क्रेडिट दिग्पाल दादा.
तर एकूण शूटिंगचा अनुभव कसा होता?
अतिशय दैवी अनुभव होता. म्हणजे, अं, माझ्यासारख्या, माझ्यासारख्या एनर्जेटिक माणसासाठी, अं, मला फार काही कष्ट करावं लागलं नाही, ते आपसूक घडत गेलं. अं, कारण हा दैवी अनुभव आहे. महाराष्ट्राचं, अं, प्रेम, श्रद्धास्थान, चारी भावंड आहेत, त्यांचा स्ट्रगल आहे आणि, अं, विठ्ठल त्यांच्या पाठीशी होता आणि माझ्या घरात सुद्धा तो आहे आणि मला खात्री आहे की त्याच्याचमुळे या सगळ्या गोष्टी घडल्या.
आणि आता योगायोग सुद्धा इतका सुंदर आहे की चित्रपटाचं लोकार्पण तर झालं तरी त्यासोबत एकादशी सुद्धा आहे. तर कसा होता तुझा एकूण आळंदीमध्ये आल्याचा अनुभव, मंदिरातला अनुभव?
खूप सुंदर अनुभव होता, खूप दैवी. मी म्हटलं पहिल्याच ह्याच्यात की खूप दैवी अनुभव होता.
आणि चित्रपट लवकरच येतोय, तर उत्सुक उत्सुकता कशी आहे तुझी?
मी, अं, खूप जास्त उत्सुक आहे, कारण लहानपणी माझ्या आईने श्यामची आई किंवा संत ज्ञानेश्वरांसारखे ब्लॅक अँड व्हाईट सिनेमे दाखवले होते. मी स्वतः याची अनुभूती घेणार आहे माझ्या, अं, कुटुंबासोबत. सो मी सगळ्यांना तीच रिक्वेस्ट करेन की अठरा तारखेला Sant Dnyaneshwarnchi Muktai हा सिनेमा रिलीज होतोय तुमच्या जवळच्या चित्रपटगृहात, तर जाऊन लगेच बघा आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपल्या पाल्यासोबत बघा.
एक काळ ज्या वेळेला भालजी पेंढारकरांसारखे मोठे दिग्दर्शक संत दर्शन आणि शिवचरित्राचे चित्रपट दाखवत होते आणि आज दिग्पाल सर संत दर्शन आणि शिवचरित्र दाखवत आहेत, तर कसं वाटतंय? तो पुन्हा एकदा तो काळ जगायला मिळतो.
करेक्ट. आणि काळाची गरज सुद्धा आहे, त्याप्रमाणे त्याने अगदी योग्य वेळी हे विषय सगळ्यांसाठी आणलेले आहेत.
आणि ज्या वेळेला तुझ्या आई बाबांना आणि तुझ्या मित्रांना समजलं असेल जेव्हा तू तो निवृत्तीनाथांची भूमिका साकारतोस तर कसं वाटलं असेल तर कसं वाटलं?
खरं तर आई वडिलांना कळलंय किंवा जवळच्या मित्रांना कळलंय, त्यांचं अरे वा अशी मुवमेंट होती. कारण माझ्यासारख्या एनर्जेटिक माणसाकडनं असं काही करून घेण्याची दृष्टिकोन फार कमी लोकात असं म्हणतात ना की हा अमुक दिसतो तर अमुकच कॅरेक्टर मिळालं पाहिजे, तमुक दिसतो तमुकच मिळालं पाहिजे. ह्याचं क्रेडिट ते दिग्पाल दादाला की त्याला असं दिसलं. सो घरच्यांना पण आश्चर्य वाटलं होतं की अरे वा, संत निवृत्तीनाथांची भूमिका तुझ्या वाट्याला आल्या, क्या बात.
आज तू आलाय आळंदीमध्ये, पुन्हा एकदा तुला यायला आवडेल जेव्हा चित्रपटाचा ट्रेलर लॉन्च असेल तर कसं?
नक्कीच आवडेल, का नाही आवडणार, सतत यायला आवडेल.
आणि सर्व प्रेक्षकांना चित्रपटाचं आवाहन कर की चित्रपट थिएटरमध्येच बघा.
सगळ्यांनी Sant Dnyaneshwarnchi Muktai अठरा तारखेला आपल्या जवळच्या चित्रपटगृहात रिलीज होतोय, तर नक्की बघा, सहकुटुंब बघाच, मित्रांसोबत सुद्धा बघा, पण मी आग्रहास्तव म्हणतो की तुमच्या मुलांना मात्र नक्की दाखवा.